नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. पाकातले रवा लाडू बनवायचे म्हटले की बऱ्याच जणांना पाक चुकण्याची भीती वाटत असते. तर आता काळजी करायची अजिबात आवश्यकता नाही, कारण की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स देणार आहे. त्यामुळे तुम्ही परफेक्ट असे रव्याचे पाकातले लाडू नक्कीच बनवू शकता. तर आज आपण अर्धा किलो रव्यापासून लाडू बनवणार आहोत. तर तुम्हाला मी मेजरिंग कपच्या साहाय्याने सुद्धा याचे प्रमाण सांगणार आहे. दोनशे एम एलचा कप आहे आणि इथे मी साडेतीन कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला हा रवा मंद गॅसवर दोन मिनिटे असाच कोरडा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाऊण कप म्हणजे एक कपापेक्षा थोडे कमी एवढे तूप घ्यायचे आहे. तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरचेच घ्यायचे आहे, म्हणजे कपाने मोजणे हे सोपे होईल. आणि वजनी प्रमाण बघितले तर शंभर ते सव्वाशे ग्रॅम हे तूप आहे. आता तूप आपल्याला इथे वितळवूनही घ्यायचे नाही, त्याचबरोबर अगदी घट्ट असे सुद्धा घ्यायचे नाही. सुरुवातीला आपण थोडेसे तूप घालून घेतलेले आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हा रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना आपल्याला अजिबात जास्त घाई करायची नाही, कारण की जर हा रवा व्यवस्थित भाजला गेला तरच आपले लाडू अगदी परफेक्ट असे तयार होणार आहे. त्यानंतर हे मिश्रण थोडे कोरडे वाटत होते म्हणून मी अजून यामध्ये तूप घालून घेतलेले आहे. आता फक्त दोन चमचे तूप इथे मी शिल्लक ठेवलेले आहे. साधारणतः दहा ते बारा मिनिटं मला हा रवा भाजण्यासाठी लागलेली आहे. खमंग सुवास यायला लागला, त्याचबरोबर हलकासा रव्याचा रंग बदलायला लागला की समजावे रवा हा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता कढई गरम आहे, त्यामध्येच मी लगेचच साखरेचा पाक तयार करून घेणार आहे. तर इथे कपाच्या मेजरमेंटने मोजले तर अडीच कप एवढी साखर आहे आणि वजनी प्रमाण पाहिले तर साडेचारशे ग्रॅम ही साखर आहे. आता साखरेच्या निम्मे आपल्याला पाणी घालायचे आहे, तर अडीच कप साखरेसाठी इथे मी सव्वा कप एवढे पाणी घालून घेतलेले आहे. आणि सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून ही साखर पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची आहे. तुम्हाला इथे साखरेचे प्रमाण थोडेसे जास्त वाटत असेल, पण रवा हा साखरेच्या पाकामध्ये घातल्यानंतर तो फुलतो आणि त्यामुळे हे जे साखरेचे प्रमाण आहे तर ते या ठिकाणी अगदी परफेक्ट आहे. पण तुम्हाला अगदीच कमी गोड खायला आवडत असेल तर अशा वेळेस तुम्ही इथे साडेचारशे ग्रॅम साखरेऐवजी चारशे ग्रॅम साखर घेऊ शकता अथवा अडीच कपाऐवजी दोन ते सव्वा दोन कप साखरसुद्धा घेऊ शकता. साखर पाण्यात विरघळून झालेली आहे, तर त्यावरची मळी काढण्यासाठी यामध्ये मी दोन चमचे दूध घालून घेतलेले आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि या साखरेला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता साखरेवर साखरेची जी मळी आहे तर ती जमा झालेली आहे. अशी मळी आपण साखरेवरनं जर बाजूला केली तर आपले लाडू हे दिसायला छान असे पांढरे शुभ्र दिसणार आहेत. त्यासाठी आपल्याला ही साखरेची मळी काढून घ्यायची आहे. आता मी इथे चमच्याच्या म्हणजे झाऱ्याच्या साहाय्याने ही मळी काढून घेत आहे, पण तुम्हाला तसे जमत नसेल तर तुम्ही हे साखरेचे पाणी चाळणीने चाळून घेतले तरीसुद्धा चालणार आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत साखरेचा पाक तयार करण्यासाठी आपल्याला पाच मिनटं झालेली आहे आणि त्यानंतर आता आपण साखरेचा पाक हा चेक करणार आहोत. त्यासाठी तयार मिश्रणाचा एक थेंब आपण प्लेटवर घ्यायचा आहे, तो थोडासा थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर बोटावर घेऊन आपल्याला चेक करायचा आहे. तुम्ही बघू शकतात याला हलकासा चिकटपणा आलेला आहे, पण याची तारही तयार झालेली नाही. आपल्याला रव्याचे पाकातले रवा लाडू करण्यासाठी एक तारी पाक हा तयार करून घ्यायचा आहे. यानंतर आपण दर एक ते दोन मिनिटांनी पाक हा चेक करणार आहोत. पाक चेक करण्याची अजून एक पद्धत म्हणजे ज्या चमच्याने आपण हा पाक हलवत आहोत त्यावर आपण थोडेसे हे मिश्रण घ्यायचे आहे आणि त्यानंतर यातला जो शेवटचा थेंब आहे तर तो तारेसारखा तुटून जर खाली पडला तर समजावे पाक हा तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता छान अशी तार तुटलेली आहे, तरीसुद्धा आपण हा पाक प्लेटवर घेऊन चेक करणार आहोत. त्यासाठी काही थेंब मी इथे प्लेटवर काढून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हा पाक हलकासा थंड होऊ द्यायचा आहे. यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. पाक हा थोडासा थंड झालेला आहे. त्यानंतर आपण दोन बोटांवर घेऊन हा पाक चेक करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान अशी ह्या पाकाची एक तारही तयार झालेली आहे आणि आपल्याला लाडूसाठी अशाच पद्धतीचा एक तारी पाक या ठिकाणी हवा आहे. यापेक्षा जर जास्त आपण पाक हा शिजवला तर यापासून बनणारे लाडू हे अगदी घट्ट म्हणजेच कडक हे होऊ शकतात. आता पाक तयार झालेला आहे तर सर्वात अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि त्यानंतर यामध्ये भाजून घेतलेला रवा हा घालून घ्यायचा आहे. यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट अथवा सुक्या नारळाचा किससुद्धा घालून घेऊ शकता, पण आज आपण पाकातले रवा लाडू बनवत आहोत म्हणून मी यामध्ये फक्त रव्याचाच वापर केलेला आहे. पाकामध्ये आता हा रवा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला आता तुम्हाला हे मिश्रण खूप सैलसर वाटत आहे, पण जसजसा हा रवा पाकामध्ये मुरला जाईल तसतसे हे लाडवाचे मिश्रण घट्टसर होत जाणार आहे. आता आपल्याला हे मिश्रण साधारणतः अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवायचे आहे, पण आपल्याला हे मिश्रण अगदी पूर्णपणे थंडसुद्धा करून घ्यायचे नाही आणि अधूनमधून दर पाच मिनिटांनी आपण हे मिश्रण असे हलवत राहणार आहोत, जेणेकरून ते छान असे मऊसर तयार होईल. आता मी यावर झाकण ठेवते आहे आणि आपण अर्धा ते पाऊण तासानंतर हे लाडवाचे मिश्रण बघूयात. तर अधूनमधून मी हे मिश्रण हलवत राहिलेले होते, त्यामुळे तुम्ही बघू शकता अगदी छान असे हे मऊसर मिश्रण इथे तुम्हाला दिसते आहे. पण जर हे मिश्रण तुम्हाला जास्त घट्टसर वाटले तर अशा वेळेस तुम्ही हे मिश्रण मिक्सरमध्ये सुद्धा हलकेसे फिरवून घेऊ शकता किंवा हाताने चोळून सुद्धा तुम्ही हे मिश्रण मऊसर करू शकता. आता हे मिश्रण हाताला सहन होईल एवढे गरम आहे तेव्हाच आपण याचे लाडू वळायला घेणार आहोत. त्याआधी यामध्ये मी एक चमचा वेलची पावडरही घालून घेतलेली आहे. जर हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर जर आपण लाडू वळले तर अशा वेळेस लाडू वळताना आपल्याला थोडीशी जास्त मेहनत घ्यावी लागते, त्यासाठीच हे मिश्रण हलकेसे गरम असतानाच आपण याचे लाडू तयार करणार आहोत. आता या ठिकाणी जर पाक चुकला तर काय करावे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे.
जर तुमचा पाक जास्त घट्टसर झाला आणि हे मिश्रण अगदीच भुरभुरीत झाले तर यामध्ये तुम्ही थोडेसे दूध हे गरम करून घालू शकता अथवा थोडेसे पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये गरम करून घालू शकतात. आणि दुसरे म्हणजे जर पाक सैलसर झाला म्हणजेच कच्चा जर राहिला तर हे मिश्रण जे आहे तर ते घट्टसर न होता सैलसरच राहते. मग अशा वेळेस काय करावे तर तुम्ही पुन्हा ही कढई गॅसवर ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून दोन ते तीन मिनटं हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. अशा वेळेस तुमचं लाडूचं जे मिश्रण आहे तर ते वाया जाणार नाही आणि त्याचे लाडूसुद्धा अगदी छान असे तयार होतील. आता तुमच्याशी बोलता बोलता इथे माझा एक लाडू वळून तयार झालेला आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला लाडू वळताना हलकेसे हे जे मिश्रण आहे तर ते चोळून घ्यायचे आहे, म्हणजे लाडू हा अगदी छान असा आतपर्यंत मऊसर तयार होईल. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी एका हाताने वळू शकेल इतके छान असे हे लाडूचे मिश्रण तयार झालेले आहे. त्यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे ते ड्रायफ्रूट्स लावून घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्सचे आवडीनुसार कापही घालू शकता, त्यातच तुम्ही मनुके चारोळेसुद्धा घालून घेऊ शकता. तर इथे आपले परफेक्ट असे पाकातले रवा लाडू तयार झालेले आहे आणि घेतलेल्या प्रमाणानुसार साधारणतः अकराशे ग्रॅम एवढे हे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू एक ते दीड महिना सहज टिकतात, त्यामुळे सणालाच कशाला तर आपण इतर वेळेस प्रवासात अथवा मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा हे लाडू तयार करून ठेवू शकतो. असे हे पाकातले रवा लाडू अगदी परफेक्ट व्हावे यासाठी मी तुम्हाला वजनी त्याचबरोबर कपाचे मेजरमेंटसुद्धा सांगितलेले आहे. पाक कसा चेक करायचा हे सुद्धा सांगितले आहे आणि पाक चुकल्यावर काय करायचे याचे उपायसुद्धा सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही असे मऊसर तोंडात विरघळणारे चविष्ट पाकातले रवा लाडू नक्कीच तयार करून बघा आणि ते तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.